आता वाटण टाकलंय आणि वाटण टाकून झाल्यावरती मस्तपैकी पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे वाटणला मटण मुंडीमध्ये. आणि बघा त्यानंतर मटण टाकलेलं आहे. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. फायनली बघा गटारी स्पेशल थाली पण झालेली आहे आपली रेडी, एकदम सुंदर अप्रतिम, जसं म्हणजे बघणारच तर डायरेक्टली तुमच्या तोंडातनं पाणी सुटेल अशी थाली झालेली आहे.
हो. सानू मटन नाही घेत तू?
नाही.
सानूला मटन बिटन नको.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज जरा अलगच आपण इंट्रो वगैरे नाही, तर हे बघा कसं आता आता स्नेहा बघा इथे भांडी घासते.
हो.
आताच आमचं चाय पिऊन झालेलं आहे आणि सानू गेलेले आहे ट्युशनला.
हा.
तर आता कसं श्रावण महिना चालू होणार आहे आणि आपल्या चॅनलवरती गटारी स्पेशल रेसिपी हवी आहे, बरोबर ना?
हो बरोबर.
दरवर्षी आपण टाकतो,
हो लास्ट इयर हा टाकलेली बरोबर.
टाकली ना गटारी स्पेशल.
हा टाकलेली आहे.
तर आता या वर्षी पण आम्ही ना तुम्हाला तीन रेसिपी दाखवणार आहोत ना, तीन असणार ना?
हो तीन असणार. आपण एक करूया सिम्पल मध्ये. सानूला मी बनवते एकदम कोळंबी फ्राय, इतकी टेस्टी लागते ना की ते जे आपण रवा वगैरे लावून बनवतो तशी होतच नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी टेस्टी असते.
हा हम्म
सिम्पल एक रेसिपी दाखवणार आहे, प्लस मग मुंडीची रेसिपी करणार आज आपण. आणि तुम्ही नळी आणलाय ना, मटण नळी?
हा तर हे बघा मी मस्तपैकी मुंडी वगैरे साफ करून ठेवलेली आहे, दाखवतो तुम्हाला एकदा मी. हे बघा मुंडी, आणि इथे आहे कोळंबी ना, हे बघा कोळंबी, आणि याच्यामध्ये काय आहे, मटण आहे ना, हे बघा मटण नल्ली.
हो मटण नळी आहे ना
तर तीन तुम्हाला स्पेशल रेसिपी बघायला भेटणार, मटन नल्लीची, मग त्यानंतर मुंडीची. आणि मुंडीमध्ये ना आपण डाल नाही टाकणार, कारण लास्ट इयर आपण बनवलेली आहे, म्हणजे काहीतरी दोन वर्ष झाले असेल त्याचे पण लास्ट इयर.
बनवलेली. हो आणि तुम्ही नेहमी खातात ना डाळ टाकून,
हा डाल टाकून. तर कसं आहे माहिती का तुम्हाला ना एकदम सिम्पल दाखवणार पण खूप टेस्टी वाली.
टेस्टी बनणार. हो
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोलंबीची पण एक रेसिपी दाखवणार आहे. कोलंबीची रेसिपी एवढी छान लागते ना खरंच.
एकदम सिम्पल आहे.
तर म्हणजे लास्ट टाइम आम्ही ना जेव्हा स्नेहाने कोलंबी बनवली ना तेव्हा म्हणजे हिला मी बघताच सांगितलं, म्हणजे जेवायला दिली तिने मला फ्राय करून, सानूची फरमाईश होती कारण सानूला खूप आवडते कोलंबी.
हो कोळंबी तिची खूप फेवरेट आहे,
तर हिला सांगितलं का थोडीशी अलगच दिसते म्हणून, तर टेस्ट केल्यावरती एवढी सुंदर आणि टेस्टी लागली ना बाबा बा. स्नेहा बोली का एवढी सोपी आहे ना रेसिपी का म्हणजे कोणी पण करेल.
खरंच मस्त झाली. हो कोणीही करेल. आणि खरंच किती टेस्टी लागली ना ती, डिफरंट होती खूप.
हा
तर आज ती रेसिपी पण शेअर करणार आहे, एकदम झटपट होणार, कमीत कमी दहा मिनिटाच्या आत आत रेसिपी रेडी होईल तुमची.
हा मग मस्त ना, जबरदस्त.
किती भारी. मग
आणि बघा खूप जण आपल्याला कमेंट करत होते मागच्या ब्लॉगला सुद्धा का हा आपण याला काय रॅक बोलतात, डबे ठेवायचा रॅक कुठनं आणलाय?
रॅक रॅक शेल्फ
तर आम्ही ना हा मिशोवर ना घेतलेला आणि लिंक पण मागत होते, पण ते लिंक काय आम्हाला नीट काढता नाही त्याच्यात ना, आणि out of
काढता नाही येते, out of stock आहे प्रोडक्ट म्हणून ती लिंक नाही येत, असं झालं ते.
अच्छा अच्छा असं आहे का?
हो, शेअर नाही होत ना.
तर तुम्ही असं म्हणजे ऑनलाईन सर्च करू शकताय ना असं, यांना काय बोलतात इंग्लिशमध्ये सर्च सर्च
हो, वॉल शेल्फ बोलतात किचनसाठी, किंवा रॅक पण सर्च करू शकतात, किचन रॅक तर येतं.
हम्म पण बघा ना किचन मध्ये असं लावलंय तर किती सुंदर.
खूप मस्त वाटते. बेसिक किचनला एक शोभा आली असं बोलू शकतात ना, मस्त वाटते एकदम बेसिक.
हा
आपलं किचन बघून किती सिम्पल आहे, तर त्याला मस्त वाटते उलट बघून क्लीन क्लीन.
हा हे बघा असं आहे किचन आपला. तर मग आता स्नेहा भांडी घासून झाली का? मग आता रेसिपीला करायची सुरुवात ना आपण.
हो, ओके आहे. हा हा
आमचा हे बघा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, ज्याला कोणालाही ऑर्डर करायचं असेल ना तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणखी हा आता काही जण बोलतील का तुम्ही मसाल्याचा प्रमोशन किती करताय, तर हे बघा कसं आहे माहितीये का, तुम्हाला आता माहीतच असेल यूट्यूब वरती सर्वात वर्ल्डमध्ये नंबर कोणाचा आहे चॅनलमध्ये, तर मिस्टर बीस्ट हा खूप मोठा यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे खूप मोठा युट्यूबर आहे.
तीनशेचे काहीतरी मिलियन
तीनशे मिलियनच्या वरती त्याचे हे आहेत आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर्स आहेत.
सबस्क्रायबर.
तर विचार करा तेवढा मोठा युट्यूबर पण तो त्याच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याच्या ब्रँडचा प्रमोट करते, मग आपण का नाही करू शकत?
हो मग काय, आणि आपण तर आज पण कोणत्याही युट्यूबरला आपला मसाला प्रमोशनसाठी दिलेला नाही.
हा कधीच नाही दिला.
तुम्ही कुठेही बघा, खूप सारे युट्यूबर्स म्हणजे प्रत्येकाला देत असतात, पण आम्ही कोणालाही दिला नाही, कारण आम्हाला माहिती होतं की स्नेहा लजीज मसाल्यामध्ये एवढा दम आहे की एकदा घेतील तर नेक्स्ट टाइम हंड्रेड पर्सेंट घेणार.
<laughs> आणि आपला पण युट्यूब चॅनल काही छोटा नाही, आपला पण चॅनल खूप मोठा आहे.
मोठा आहे हो.
तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या ब्रँडला आपण प्रमोट केलंच पाहिजे.
आणि आमचंच काय जबाबदारी आपलीच आहे आपला बिझनेस पुढे घेऊन जायला, बरोबर ना?
हा मग
आम्ही नाही घेऊन जाणार कोण घेऊन जाणार? आम्ही मेहनत करतोय चॅनल आपला मोठा होण्यासाठी, आपला बिझनेस वाढण्यासाठी, आम्ही जे स्वप्न पाहिले ते पूर्ण होण्यासाठी.
हा
खूप वेळा बोललो तरी आपण ना कोणतरी येतात मुद्दामून कमेंट्स करायला, हेटर्स असतात.
हा का सारखे सारखे मसाले तुम्ही प्रमोट करताय मसाले,
हो, काय मसाले प्रमोट करतात, नुसतं बोरिंग करतात.
पण तुम्हाला त्याचं काही समजणार नाही, कारण आमचं घरबीर सर्व नाही याच्यावरतीच चालतंय.
हो, आणि जे आपली रिअल युट्यूब फॅमिली आहे त्यांना माहिती आहे, ते कधीच बोलणार नाही की तुम्ही किती मसाले प्रमोट करतात, कारण त्यांना आपली पूर्ण स्टोरी माहिती आहे म्हणून.
आणि हा मसाल्याचा पॅकेट तुम्हाला दाखवते, पण याच्या मागे आमची मेहनत पण किती आहे, आम्ही किती मेहनत करून हा ब्रँड बनवलाय, तेव्हा कुठेतरी आमचं नीट चाललंय.
हो मग काय, दिवस रात्र एक केलाय.
तर आम्हाला जगू द्या जरा नीट.
<laughs> दिवस रात्र एक केलाय आम्ही मसालेसाठी.
हा मग तर चला आता कंटिन्यू, आता आपण रेसिपीला करूया सुरुवात.
भांडी घासून झालेले आहेत माझे, आणि आता मी वाटण तयार करते. बघा, नॉर्मली जे आपण टाकतोय आळा, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं आपण वाटण करून घेणार आहोत.
सर्वात पहिले ना स्नेहा मटन मुंडी बनवणार आहे, तर कुकरमध्ये बनवणार आहे. जेवढं आपल्याला तेल हवं आहे तेवढं घेते. तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकलेले आहेत. हे बघा स्टार फुल आहे, मोठी विलायची आहे, दगडी दगड फुल आहे ना, तेजपत्ता,
हो, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी आणि लवंग.
ओके. हे अख्खे मसाले ना एकदम आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत.
आणि मग त्यानंतर लगेच हे बघा कांदा टाकलेला आहे चॉप केलेला. कांद्याला शिजवून घ्यायचं आपल्याला.
हो.
आणि मग त्यानंतर हिरवा वाटण टाकलेलं आहे. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच. आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि मस्तपैकी मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आता चार ते पाच मिनिटं. बघा आता मुंडी टाकते आणि याच्यामध्ये बघा मुंडीसोबत डायरेक्ट भेजा पण टाकणार आहे आता स्नेहा, कारण स्नेहा मला फ्राय करून देत होती, पण स्नेहाला सांगितलं फ्राय वगैरे नको, डायरेक्टली तू याच्यामध्येच टाक.
कधी खाल्लंय असा?
हा खाल्लंय ना, हम्म छान लागते.
मस्त लागते.
आणि मस्तपैकी आता मटण मुंडीला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा चांगल्या प्रकारे मिक्स केलेले आहे. आता काय करणार लगेच?
आता आपण गरम पाणी केलेलं आहे. हा,
तर हे बघा आता गरम पाणी केलेलं आहे. मग त्या
लगेच काय तीन ते चार मिनिटं झाले ना.
हा म्हणजे लगेच, म्हणजे दुसरी प्रोसेस नाही ना असं काही करायचं, म्हणजे पाणी डायरेक्ट टाकायचं आपल्याला गरम पाणी.
हा गरम नाही मग आता हो
आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ओ हो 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 लजीज.
किती दिवसातून बोलले आज.
कारण आपल्याला स्वतःला खायला बनवतच नाही ना काय, आपण एवढी बिझी का.
बनवते पण हा आपण घरातली घरात खात.
हा मग तेच ना, घरातल्या घरात आपण खातो, एवढी बिझी आपण का आपण ऑर्डर मध्येच बिझी असतो.
आज काढला ना पण आज.
आज कसं स्पेशल ब्लॉग
हो
गटारी स्पेशल. आता याच्यासाठी वाटण बनवते ना, आणि वाटण याच्यासाठीच आणि मटनसाठी.
हो मटनसाठी. हा
सानू पण आली, सानू. आणि स्नेहा आता वाटण बनवते.
बोल.
बघा स्नेहाने वाटण पण बनवलंय. आणि या वाटणमध्ये काय काय घेतलंय स्नेहा?
भाजलेला खोबरा घेतला आणि एक टोमॅटो घेतलाय.
भाजलेला खोबरा आणि एक टोमॅटो फक्त.
हो हो
टोमॅटो भाजलेला होता का असंच टाकलं का?
नाही, साधा असंच.
ओके. आता वाटण टाकलंय आणि वाटण टाकून झाल्यावरती मस्तपैकी पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे वाटणला मटण मुंडीमध्ये. ची लिची लिची आली बघा,
आता मी झाकण लावते आणि पाच ते सहा सीटमध्ये आपण ओपन करूया.
मस्तपैकी उक्कल आला होता आणि आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे.
आणि हे कुकर बद्दल पण आपल्याला खूप सारे मेसेज येतात. तर हा प्रेस्टीजचा कुकर आहे फ्लिप ऑन कव्हरवाला, तर तुम्हाला कोणत्याही दुकानमध्ये मिळून जाईल आरामात ना.
हम्म
पण आपल्याला बोलायला लागते की आम्हाला फ्लिप ऑनवाला पाहिजे, मग ते अवेलेबल करून देतात.
उलवेमध्ये तर अवेलेबल नाही भेटणार, कुठेच नाही भेटत.
कुठेच नाही, कुठेच नाही आहे.
हा
आम्ही कुठे सीवूड्सवरून घेतला ना.
हा सेवडवरनं घेतला आपण. आता काय करते इकडे?
आता मटनसाठी पण हे करलं.
मटनच्या रेसिपीची सुरुवात करायच्या अगोदर स्नेहानं कोळंबीला मॅरिनेशन करून घेते ना, म्हणजे mutton recipe बनेपर्यंत कोळंबी मस्तपैकी मॅरिनेशन होईल.
हो हो, मस्त लिंबू घेतला बघा रस अर्धा.
अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे आणि मग त्यानंतर हळद
हम्म. हळद थोडीशी जास्त घेऊया आपण.
मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
कितीची आणली ही कोळंबी?
ही अडीचशे रुपयाची कोळंबी बघा,
हम्म, कमीच आहे ना.
किती पंधरा पीस असतील, पंधरा ते चौदा पीस, मोजलं पण नाही. आणि चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. मस्तपैकी पहिली सिटी लागलेली आहे आणि सानू पण आज ट्युशनवर नाही म्हणून हम्म अर्धा तास लवकर आली.
सानूच्या पोटात दुखते मग ती आज अर्धा तास लवकर आली ना सानू.
पोटात दुखते.
औषध आण पप्पा सोबत जाऊ ना.
ओके चालेल, जाऊ आपण. हा तर हे बघा, आता स्नेहा मटनच्या रेसिपीला सुरुवात करते. सर्वात पहिले आपल्याला रेसिपीसाठी जेवढा ऑइल हवा आहे तेवढं घेते. तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकले. सेम जेवढे आपण मटन मुंडीच्या रेसिपीमध्ये घेतले तेवढे या रेसिपीमध्ये सुद्धा घेतलेले आहे. मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे,
तिचा खायचा टाइम झाला.
बघ मम्माकडे बसतोय.
लिची,
बघ कशी कॅमेराला बघते.
त्यानंतर हिरवा वाटण आणि बघा त्यानंतर मटण टाकलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मटनला. फायनली सहा सिटी झालेले आहेत आणि आता स्नेहा झाकण काढते. हे बघा, एकदम अप्रतिम आणि सुगंध झकास. आणि इथे दोन सिटी झालेत मटनला. आता बाकी पुढची प्रोसेस सुरू करूया आपण. बघा, त्यानंतर हळद टाकलेली आहे. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेणार आहे मटनला मसाल्यांमध्ये. आता काय प्रोसेस असणार स्नेहा?
आता आपण वाटण ऍड करूया आणि गरम पाणी करून ऍड करून टाकूया.
ओके,
तर बघा याच्यात मी दोन अख्खे लसूण ऍड करते, कारण हे मला बोलतात मला चंपारण मटण खायची इच्छा होते आत्ता, तर ते पॉसिबल नाही आहे.
हा
तर आता आपण याच्यातच टाकून देऊया. खूप टेस्टी लागतं ना हे.
तर दोन लसूण सुद्धा टाकलेले आहेत.
आणि लसूण खायचं म्हणजे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असते आणि असं हे शिजल्यावरती खूप टेस्टी होते ना, यांना खूप आवडते.
हा मस्त लागतंय.
तर आपण आता मस्त गरम पाणी ऍड करूया.
आता गरम पाणी टाकणार का?
हां, पाहिजे तेवढं गरम पाणी. आणि आता वाटण पण ऍड करते मी. मी जास्त वाटण यूज नाही करत, कारण ते मग जास्त वाटणचंच फ्लेवर येते. बघा आता अडीच चम्मच एवढा टाकलेला आहे आपण.
आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचंय ना.
हां, आणि तुम्ही कितीही क्वांटिटी बघा आता, कारण ना मला मी कमेंट्स रीड केलेले दोन तीन व्हिडिओ अगोदर असे कमेंट्स आलेले, स्नेहा वहिनी प्लीज एक किलो मटनची रेसिपी दाखवा, अर्धा किलो दाखवा. तर कसं असते ना, तुम्हाला फक्त कांदा आणि वाटणमध्येच चेंजेस करायला लागतात आणि जे आपण आलं लसणाची पेस्ट टाकतो त्याच्यावरतीच डिपेंड असते. तर तुम्ही ना कांदा जास्त टाका जेव्हा जास्त क्वांटिटी असते, दुसरं काय नसते, सर्व इन्ग्रेडियंट सेम असतात आणि पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे.
हम्म. तर चांगल्या प्रकारे आता स्नेहाने मिक्स केलेलं आहे. आता काय करणार?
आता झाकण देऊया,
ओके, किती सिटी द्यायच्या?
आता चार चार तरी देऊया
तर चार सिटीमध्ये बनणार आहे मटण नल्ली रेसिपी.
मटन.
आणि इथे आता सानू आले का
ये मी किडा बनवला पिंक कलरचा.
किडा.
बघूया प्रॉन्स,
आणि बघा, आणि हे बघा दुसऱ्या जागेवरती पण बघू शकते.
काय बोलते स्नेहा?
प्रॉन्स करूया आता सिम्पल वाला.
तर चला आता सिम्पल वाली प्रॉन्सची रेसिपी बघून घ्या. बघा आता स्नेहा कोलंबीच्या रेसिपीला सुरुवात करते. कोलंबी रेसिपी म्हणजे कोळंबी तवा फ्राय, एकदम साधी आणि सोपी रेसिपी. तेल गरम झाल्यावरती लसूण टाकलेलं आहे, मग त्यानंतर डायरेक्टली कोलंबी सोडलेली आहे. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांना कोलंबी सोबत. तर हे बघा फायनली मटण पण झालेलं आहे
हो मस्त,
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकणार आहे आणि कोळंबी तवा पण झालेला आहे. हा इथे तुम्ही बघताय कोळंबी तवा,
हे माझे स्टाईलचं आहे हा, पण सिम्पल आहे माझं.
हा. आणि इथे तुम्ही बघताय मुंडी आणि इथे बघताय तुम्ही नल्ली मटण. फायनली आता आम्ही जेवायला बसलो आहोत. मुंडी आणि इथे मटण बघताय तुम्ही.
वाह, सुगंध काय भारी आले ना.
आणि मस्त झालंय सर. एक लसूण पण टाकते, तुम्हाला लसूण पाहिजे होतं ना.
हम्म. फायनली बघा गटारी स्पेशल थाली पण झालेली आहे आपली रेडी.
हो.
एकदम सुंदर अप्रतिम, जसं म्हणजे बघणारच तर डायरेक्टली तुमच्या तोंडातनं पाणी सुटेल अशी थाली झालेली आहे. तर चला आता मस्तपैकी आपण जेवायला बसूया.
सानूला मटन बिटन नको.
सानूनी सुरुवात पण केली. सानू सुंदर कसं आलंय? मस्त आलंय ना? ओके, मस्त कोलंबी सोबत जेवते. तर या मित्रांनो जेवायला बघा किती मस्त गटारी स्पेशल स्नेहानी थाली सजवलेली आहे. नली मटन मुंडी, मटन मुंडी, आणि इथे तुम्ही बघताय तवा प्रॉन्स म्हणजे तवा कोलंबी, लिंबू, कांदा आणि तांदळाची भाकरी. तर चला करूया जेवायला सुरुवात. सर्वात पहिले तुम्हाला मी मटन दाखवते. मटन बघा किती मस्तपैकी अप्रतिम असा झालेला आहे. हे बघा, इसे कहते हैं खाना. या मित्रांनो जेवायला. मक्खन एकच नंबर आहे. बघा ना किती भारी असं झालेलं आहे. हम्म. खूप छान. नल्ली मटन अप्रतिम झालंय मित्रांनो. आता आपण मटन मुंडी टेस्ट करूया. या मुंडी पण एकदम भारी झाली. तवा, कोलंबी तवा. ही रेसिपी ना एकदम सिंपल आहे ना स्नेहा?
हो,
एकदम सिंपल. आहा, आनंद, खूप छान झालंय. सानू पण मस्त जेवते बघा राईस सोबत.
तिला राईसच जास्त आवडतो.
तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलोय आणि खूप सुंदर म्हणजे एकदम टेस्टी लाजवाब तिन्ही पण रेसिपी झाल्या आहेत.
हो, आणि तुम्ही मटन जी रेसिपी मी बनवते मी खूप वेळा दाखवलेली पण आहे, तर प्लीज एकदा नक्की तुम्ही ट्राय करा.
तर नक्की ट्राय करा.
जे आम्ही बोलतो ना खूप टेस्टी लागते, जेव्हा तुम्ही एकदा ट्राय करणार तुम्हाला ते हंड्रेड पर्सेंट जे फील मी जे बोलतो ना की टेस्टी आहे, खूप सुंदर झालाय, तुम्हाला पण ते म्हणजे बिना मॅरिनेट करून आपण मटन कसं बनवू शकतो ती एक रेसिपी आहे.
हा.
आणि त्याचबरोबर जी आपण आज कोळंबी फ्राय दाखवली एकदम सिम्पल आहे, म्हणजे पाच ते दहा मिनिटात पटकन झटपट रेसिपी, पण इतकी अप्रतिम लागते ना खायला, खरंच खूप टेस्टी लागते.
हा.
सानूला पण खूप जास्त आवडते.
तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तिन्ही पण रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा आणि गटारी स्पेशल नक्की या तिन्ही रेसिपी ट्राय करा.
हो, तर कसं आहे, आम्ही संडेला पण करत करू शकलो असतो, पण काय झालं माहिती आहे का, संडेला आपल्याला ऑर्डर असू शकतात, म्हणून आम्ही विचार केलाय की आपण आधीच करून घेऊया, कारण शुक्रवारी पण आपल्याला ऑर्डर आहेत, मग परत संडेला पण येतील, मग आपली साजरा नाही होणार, बरोबर ना?
हा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.